बुद्ध पौर्णिमानिमित्ताने संघशक्ती एक राष्ट्रशक्ती अभियानाअंतर्गत धुळ्यात बुद्धविहारांची धम्मरॅली. बुद्ध पौर्णिमेनिमित्त मध्यवर्ती बुद्ध जयंती उत्सव समितीतर्फे अभिवादनासह अन्नदानाचा कार्यक्रम. राष्ट्रसेवा दलाच्या बालसंस्कार शिबिरात मुलामुलींचा खेळ आणि व्यायामातून व्यक्तिमत्व विकास. आणि मुख्यमंत्री सहायता निधी व धर्मादाय रुग्णालय जिल्हास्तरीय मदत कक्षाचं धुळ्यात उद्घाटन. वैशाखी पौर्णिमा अर्थात 2568व्या बुद्ध पौर्णिमा निमित्ताने दिनांक 12 मे रोजी संघशक्ती एक राष्ट्रशक्ती अभियानाअंतर्गत dhule शहरातील विविध बुद्धविहारांच्या सहभागाने भव्य महाअभिवादन धम्मरॅली काढण्यात आली. श्रावस्ती बुद्धविहार येथून विविध बुद्धविहारांचे धम्मरथ भीमतीर्थ स्मारक भीमनगर साक्री रोड dhule येथे एकत्र जमले. तेथून धम्मरॅलीला सुरुवात झाली. भीमनगरातील तथागत गौतम बुद्धांच्या पुतळ्याला ॲडव्होकेट महेंद्र निळे, ॲडव्होकेट विलास झालटे, ॲडव्होकेट मधुकर भिसे आदी मान्यवरांच्या हस्ते फुले वाहून अभिवादन करण्यात आलं. शेजारीच असलेल्या भीमा कोरेगाव विजयस्तंभ प्रतिकृतीलाही मान्यवरांनी फुले वाहून वंदन केलं. तसेच विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला माल्यार्पण करून अभिवादन करण्यात आलं. बुद्धविहार येथील महिला प्रतिनिधींनी तथागत गौतम बुद्ध यांच्या पुतळ्याला फुले वाहून अभिवादन केलं. तसेच विजयस्तंभ आणि बाबासाहेबांच्या पुतळ्याला देखील महिलांनी अभिवादन केलं. यावेळी महार रेजिमेंटच्या सैनिकांनी तथागत गौतम बुद्धांना मानवंदना दिली. यावेळी सामूहिक बुद्धवंदना म्हणण्यात आली.
सामुदायिक त्रिशरण पंचशील. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि. धम्मं शरणं गच्छामि. संघं शरणं गच्छामि. दुतियम्पि बुद्धं शरणं गच्छामि. दुतियंपि धम्मं शरणं गच्छामि. दुतियंपि संघं शरणं गच्छामि. तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि. तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि. तृतीयंपि संघं शरणं गच्छामि. पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समादियामि. अदिन्नदाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. कामेसु मिच्छाचारा वेरमणि सिक्खापदं समादियामि. मुसावादा वेरमणि सिक्खापदं समादियामि. सुरामेरय मज्जपमादट्ठाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. साधु साधु साधु.
बुद्धवंदना झाल्यानंतर धम्मरॅलीला सुरुवात झाली. ही धम्मरॅली साक्री रोडमार्गे शिवतीर्थ येथून जेल रोड येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापर्यंत आली. रॅलीमध्ये बौद्ध धम्म उपासक आणि उपासिका हातात मेणबत्त्या घेऊन पायी चालत सहभागी झाले होते. सर्वांनी पांढरी शुभ्र वस्त्रे परिधान केली होती. त्यामुळे रॅलीमध्ये एक संगता दिसून आली. या रॅलीमध्ये सजविलेल्या रथांनी लक्ष वेधून घेतलं. संदेशभूमी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अस्थिकलश असलेला संदेश रथ, श्रावस्ती बुद्धविहार येथील सजविलेला धम्मरथ तसेच तथागत गौतम बुद्धांचे ध्यानस्थ पुतळे ठेवलेले चित्ररथ या रॅलीत लक्षवेधी ठरले. रॅली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मध्यवर्ती पुतळ्याजवळ आल्यानंतर श्रामणेर शिबिरातील भिक्खू संघाचंही आगमन झालं. यावेळी बाबासाहेबांच्या पुतळ्याला माल्यार्पण करून अभिवादन करण्यात आलं. भिक्खू संघातील भंतेजींनी त्रिसरण पंचशील, बुद्धवंदना, आशीर्वाद गाथा इत्यादी धम्मविधी सर्वांच्या साक्षीनं पार पाडले.
भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स.
बुद्धं शरणं गच्छामि. धम्मं शरणं गच्छामि. संघं शरणं गच्छामि. दुतियंपि बुद्धं शरणं गच्छामि. दुतियंपि धम्मं शरणं गच्छामि. दुतियंपि संघं शरणं गच्छामि. तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि. तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि. तृतीयंपि संघं शरणं गच्छामि. पाणातिपाता वीरमणि सिक्खापदं समादियामि. अदिन्नदाना वीरमणि सिक्खापदं समादियामि. कामेषु मिच्छाचारा वीरमणि सिक्खापदं समादियामि. मुसावादा वीरमणि सिक्खापदं समादियामि. सुरामेरयमज्जपमादट्ठाना वीरमणि सिक्खापदं समादियामि.
खीरदानाने रॅलीचा समारोप झाला. रॅलीमध्ये बौद्ध धम्म उपासक उपासिका आपल्या कुटुंबियांसह सहभागी झाले होते. या रॅलीविषयी संघशक्ती एक राष्ट्रशक्ती अभियानाचे BU वाघ यांनी अधिक माहिती दिली.
याचा व्यापक अर्थ भारतीय समाज जर संघटित झाला तर देशाची ताकद वाढते आणि भारतीय समाजात एकत्र आला तर जातीयतेची तीव्रता कमी होते. या उद्देशाने संघशक्ती राष्ट्र अभियान काम करते. संघशक्ती राष्ट्र अभियानात कुणी पदाधिकाऱ्यांनी बाबासाहेबांची प्रतिमा हे अध्यक्षस्थानावर असते आणि जे पदाधिकारी काम करतात, सामाजिक काम करतात, ते फाउंडर मेंबर असतात आणि त्यांनी सभासद करायचे असतात.
जगाला शांतीचा संदेश देणारा तथागत भगवान बुद्ध यांची जयंतीची पौर्णिमा ही प्रत्येक वर्षाला निघते संघशक्तीतर्फे. पण या वर्षाचा विशेष असं आहे की 4 महिन्यापासून बौद्धगयाला तीव्र आंदोलन चालू आहे. प्रत्येक धर्माचं जे श्रद्धास्थान असतं ते प्रत्येक धर्माच्या श्रद्धास्थानाला त्याच धर्माचे लोक असतात, परंतु हे जागतिक कीर्तीचं ज्याच्यामुळे भारताची अस्मिता आहे ते बुद्धगयाचं महाबोधी धाम हे हिंदूंच्या ताब्यात आहे, ते पूर्ण बौद्धांच्या ताब्यात मिळावं हे जे आंदोलन चालू आहे त्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी आजची संघशक्ती हे राष्ट्रीय अभियानाची रॅली आहे. आम्हाला 1000 सह्यांचं निवेदन माननीय राष्ट्रपती व पंतप्रधानांना मान्य कलेक्टरमार्फत आम्ही 1000 सह्यांचं निवेदन पाठवत आहोत. जय.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मध्यवर्ती पुतळा dhule शहर येथे 12 मे रोजी 2568वी बुद्ध पौर्णिमानिमित्ताने विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. धुळ्यातील जेल रोड परिसरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला मध्यवर्ती बुद्ध जयंती उत्सव समितीचे संस्थापक अध्यक्ष रत्नशील सोनवणे यांच्या हस्ते पुष्पमाला अर्पण करून शेजारी असलेल्या मंडपात तथागत गौतम बुद्धांच्या प्रतिमेला फुले वाहून आणि मेणबत्ती प्रज्वलित करून अभिवादन करण्यात आलं. याप्रसंगी सामूहिक बुद्धवंदना म्हणण्यात आली. तसेच अन्नदानाचाही कार्यक्रम यावेळी आयोजित करण्यात आला होता. उपस्थितांनी तथागत गौतम बुद्धांच्या पुतळ्याला फुले वाहून अभिवादन केल्यानंतर अन्नदान ग्रहण केलं. यावेळी रत्नशील सोनवणे यांच्यासह नितीन मोरे, स्वाती मोरे, सामाजिक कार्यकर्ता Mahendra Shirsat, doctor Bapusaheb Saindane, Deepkumar Salve, comrade LR. Rao, doctor Mahesh Ahirrao, माजी सैनिक गंगाराम निकम, सामाजिक कार्यकर्ते Ashok Sonkamble, engineer Pankaj Wagh, doctor Hiraman More, Dinkar Sonawane, doctor Chandrakala More, प्राध्यापक संजय चव्हाण यांच्यासह बौद्ध अनुयायी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन राकेश गाळणकर यांनी केलं.
विश्ववंदनीय विश्वगुरु भगवान गौतम बुद्ध महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरजी. बाबासाहेब डॉक्टर आंबेडकरांनी या देशाला पुनश्च बौद्ध धर्म दिला, कारण की जगामध्ये युद्ध नसून बुद्धाची गरज आहे. आज ही गरज पडलेली आहे भारत देशाला. म्हणून भारतासह जगातील सर्व लोकांनी जर भगवान बुद्धांचं आचरण, पंचशील जर पालन केलं तर जगामध्ये कुठेच काहीच घडणार नाही वाईट गोष्टी. म्हणून भगवान बुद्धांचे विचार जिवंत राहोत. आणि बाबासाहेबांचं स्वप्न होतं की मी भारत बौद्धमय करेल. नैसर्गिकरित्या बाबासाहेबांना आयुष्य लाभलं नाही, म्हणून बाबासाहेबांचे अनुयायी आम्ही सर्व आम्ही अनुयायी बाबासाहेबांचं उरलेलं छोटंसं काम आम्ही करत आहोत आणि दरवर्षी गेल्या आम्ही 40 वर्षापासून बुद्ध जयंतीची मिरवणूक काढत होतो, काढून आणि स्थानिक जागेवर बुद्ध जयंती साजरी करत होतो. आज आम्ही बाबासाहेबांचा पुतळा dhule शहर येथे आहे, त्या ठिकाणी आम्ही बुद्ध जयंतीचा कार्यक्रम आयोजित केला आणि तो आज भगवान बुद्धांना, बाबासाहेबांना तो समर्पित करीत आहोत. अशीच मी सगळ्यांना विनंती करतो. धन्यवाद. जय भीम, जय संविधान.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. dhule महानगर राष्ट्र सेवा दल आयोजित बाल संस्कार शिबिराच्या तिसऱ्या दिवशी dhule मनपाचे सेवानिवृत्त अभियंता सुनील तात्या देवरे आणि ज्येष्ठ साथी दीपकभाई परदेशी यांच्या हस्ते झेंडावंदन करण्यात आलं. यावेळी दोघांनी शिबिरार्थींना मार्गदर्शन केलं. सूत्रसंचालन ज्येष्ठ प्रशिक्षक सदाभाऊ मगदूम यांनी केलं. तत्पूर्वी मगदूम सर आणि शौर्य भोसले यांनी तसेच पार्थ हेंगाणे यांनी शिबिरार्थींकडून सर्वांग सुंदर व्यायाम, अरोबिक्स करून घेतले. त्यानंतर प्रबोधनात्मक गमतीशीर गाणी, बौद्धिक खेळ झाले. छोटा शिबिरार्थी रुपेश भास्कर पाटील याने छत्रपती शिवाजी महाराज यांच्या बाबतीत भाषण केलं. शिबिरार्थींना वेगवेगळे विषय देऊन गट तयार करून त्यांच्या विचारशक्तीला चालना देण्याचा प्रयत्न केला. दुपारी 2 गट तयार करून त्यांना स्त्री पुरुष यांच्या प्रतिकृती तयार करायला सांगितलं. यावेळी महानगर अध्यक्ष महेश बोरसे, शिबिर प्रमुख दत्ता बागुल, प्रशिक्षक सदाशिव मगदूम सर, शौर्य भोसले, पार्थ हेंगाणे, रमेश पवार, अनिल देवपूरकर, भैया पाटील, गोपी लांडगे, दीपक परदेशी, भास्कर बापू पाटील, रमेश पाकड, नितीन माने, मनोज वाघ, ॲडव्होकेट मिलिंद बोरसे, रामदास जगताप, महेंद्र शिरपूरकर, सुनील देवरे आदी साथी उपस्थित होते.
7, and change. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, and change. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, and change. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, and stop.
राष्ट्र सेवा दलाचा त्याच्यामध्ये आम्ही डिस्कस केला, सगळ्यांचे पॉईंट्स घेतले, तिथे इथं लिहिले, ते मी तुम्हाला सांगणार आहे. राष्ट्र सेवा दल, त्याआधी पहिले पण फ्लॅगचं डिस्कशन करून घेऊ. व्हाईट जो पांढरा कलर आहे तो आपल्याला पांढरा कलर आपल्याला शांती देतो, लाल कलर आपल्याला क्रांती देतो आणि ब्ल्यू कलर हे खूप मोठं आकाश दाखवतं, ते नॉनस्टॉप आहे आकाश, ते आपल्याला ते दाखवतं. त्याच्यानंतर हे राष्ट्र सेवा दलाचं पहिलं नाव होतं हिंदुस्थान सेवा दल. त्याच्यानंतर ते पांडुरंग सदाशिव साने यांनी त्याचं दुसरं नाव ठेवलं राष्ट्रीय सेवा दल ठेवलं त्यांनी. त्यांनी ते ठेवलं 4 जून, इंग्लिशमध्ये
चालेल चालेल.
4 जून 1941मध्ये त्यांनी ते नाव ठेवलेलं आहे त्यांचं.
आता इथं आपल्यासाठी आलेल्या 5 गट तयार झाले होते आणि त्या 5 गटामध्ये मुलांनी सेवादलाबद्दल, सेवादल काय आहे ते जाणून घेतलं. त्यानंतर आपण देशाचे नागरिक आहोत, आपली जबाबदारी काय त्याबद्दल, शाळा आणि शाळेमध्ये आपण CCTVबद्दल सांगितलं, वकील साहेबांनी सर्व माहिती आपल्याला दिलेलीच आहे. तर आपण त्या व्यतिरिक्त इथं जे काही शिकतो ते आपल्याला आयुष्य जगताना ते आपल्या उपयोगी येतं. हे संस्कार राष्ट्र सेवा दलाच्या शिबिरामध्ये आपल्याला मिळतात.
पहिल्यांदी तुमचं राष्ट्र सेवा दलाच्या शिबिरामध्ये, संस्कार शिबिरामध्ये सगळ्यांचं स्वागत. तुम्ही 2 दिवस पूर्ण झाले, आज तिसरा दिवस आहे. तिसरा दिवस खूप चांगल्या पद्धतीने तुम्ही अनुभवता आहात. सेवादलाच्या संस्कार शिबिरामध्ये तुम्हाला छान छान गाणी, गोष्टी, सेवादलाची माहिती.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. मुख्यमंत्री सहायता निधी व धर्मादाय रुग्णालयामार्फत नागरिकांना द्यावयाच्या मदतीसाठी कार्य करणाऱ्या जिल्हास्तरीय मदत कक्षाचं राज्याचे पणन व राजशिष्टाचार मंत्री तथा dhule जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार रावल यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलं. माहिती व जनसंपर्क भवन, तळमजला, जिल्हाधिकारी कार्यालय आवार, dhule येथे मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता व धर्मादाय रुग्णालय मदत कक्ष कार्यान्वित करण्यात आला आहे. या कार्यक्रमास जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर, जिल्हा परिषदेचे अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी चंद्रकांत पवार, निवासी उपजिल्हाधिकारी महेश शेलार, मुख्यमंत्री सहायता कक्षाचे अध्यक्ष तथा वैद्यकीय अधिकारी डॉक्टर योगेश पाटील यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते. पालकमंत्री रावल म्हणाले की मुख्यमंत्री devendra_fadanvis यांचा हा महत्त्वाकांक्षी प्रकल्प आहे. वैद्यकीय उपचारांसाठी गरजू रुग्ण व त्यांचे नातेवाईक मदत मिळण्यासाठी मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधी कक्षाकडे मोठ्या प्रमाणात अर्ज करतात. या अर्जांचा पाठपुरावा करण्यासाठी त्यांना मंत्रालयात जावं लागतं. रुग्ण आणि नातेवाईकांना होणारा त्रास लक्षात घेऊन राज्याचे मुख्यमंत्री devendra_fadanvis यांच्या दूरदृष्टीतून रुग्ण व नातेवाईकांची परवड थांबविण्याच्या उद्देशातून राज्यातील प्रत्येक जिल्ह्यातील जिल्हाधिकारी कार्यालयात जिल्हास्तरीय मुख्यमंत्री सहायता निधी व धर्मादाय रुग्णालय मदत कक्ष स्थापन करण्यात आला आहे.
या कक्षाद्वारे रुग्णांना वैद्यकीय उपचारांकरिता अर्थसहाय्य सहज उपलब्ध होणार असून नागरिकांनी मुख्यमंत्री सहायता निधीच्या प्रकरणाची माहिती आपल्या जिल्ह्यात मिळणार आहे. तसेच नागरिकांच्या पैशाचा व वेळेचा अपव्यय टाळण्यासाठी हा कक्ष स्थापन करण्यात आला आहे. या कक्षाच्या माध्यमातून गरीब वंचित नागरिकांनी किडनी, हृदयविकार, कॅन्सर अशा अनेक आजारांच्या उपचारांसाठी मदत मिळणार आहे. dhule जिल्ह्यातील आर्थिकदृष्ट्या गरजू रुग्णांनी वैद्यकीय आर्थिक सहाय्य मिळण्यासाठी मुख्यमंत्री सहायता निधी व धर्मादाय रुग्णालय मदत कक्षाचा लाभ घ्यावा, असं आवाहन पालकमंत्री जयकुमार रावल यांनी केलं आहे.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.